नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका मोठ्या राजकीय कुटुंबाच्या ऐतिहासिक निर्णयावर. राहुल गांधी आणि प्रनिती शिंदे यांचा विवाहाचा मुहूर्त ठरला आहे. होय, आपण योग्य ऐकलंय.
राज जो कुछ हो इशारों में बता भी देना, हाथ जब उससे मिलाना तो दबा भी देना.
हा विवाह दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर धूमधडाक्यात पार पडणार आहे. तर चला या खास बातमीच्या सखोल विश्लेषणाकडे बघूया. राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेता आणि प्रनिती शिंदे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या. दोघेही रा भारताच्या राजकारणात अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहेत. या दोन परिवारांच्या एकत्र येण्याने भारतीय राजकारणात नवीन समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या भविष्याची दिशा या विवाहानंतर बदलू शकते असा कयास काही राजकीय विश्लेषक लावत आहेत. ही बातमी माध्यमांमध्ये लवकरच चर्चेत आली जेव्हा त्यांच्या जवळच्या लोकांनी या लग्नाबद्दलची माहिती फोडली. निवडणुका संपल्यानंतर हे दोन मोठे राजकीय कुटुंब एकत्र येणार येणार आहे. या निर्णयामागे नेम नेमके काय कारण आहेत हे सध्या गूढ आहे. पण काही सूत्रांच्या मते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर दोघेही आपल्या व्यक्तिगत जीवनावर लक्ष केंद्रित करू इच्छितात. या विवाहाचा राजकारणावर मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. गांधी कुटुंब आणि शिंदे कुटुंब दोन्ही राजकीयदृष्ट्या सामर्थ्यवान आहेत. त्यांच्या या विवाहामुळे त्यांच्या पक्षाची आणि समर्थकांची एकजूट होण्याची शक्यता आहे. या विवाहामुळे काँग्रेसच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो या बातमीने सोशल मीडियावर खळबळ माजवली आहे. चाहत्यांनी, समर्थकांनी आणि विरोधकांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम या बातमीला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. काही जण या विवाहाचे स्वागत करत आहे तर काही जण याबद्दल शंका व्यक्त करत आहे. आता आपल्या मनात एकच प्रश्न उरतो, विवाहाची तयारी कशी चालली असेल, कोणत्या ठिकाण निवडण्यात आले असेल, लग्न सोहळा कसा असेल, याबाबतची माहिती अद्याप पूर्णपणे बाहेर आलेली नाही. पण त्यांच्या कुटुंबातील सूत्राच्या मते हा विवाह खूप धूमधडाक्यात होणार आहे. तयारीची काही ठिकाणे आणि संभाव्य तारखा चर्चेत आहेत. तर मित्रांनो, राहुल गांधी आणि प्रनिती शिंदे यांचा विवाह हा निश्चितच एक ऐतिहासिक क्षण असणार आहे. या विवाहाने भारतीय राजकारणावर कसा प्रभाव पडू शकतो हे पाहणे उत्सुकताचे ठरेल. तर मित्रांनो, राहुल गांधी आणि प्रनिती शिंदे यांचा विवाह हा निश्चितच एक ऐतिहासिक क्षण असणार आहे. या विवाहाने भारतीय राजकारणावर खूप मोठा प्रभाव पडणार आहे. या विवाहाशी संबंधित आणखी काही अपडेट्स आणि माहिती आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.